ऐसा ये तो एट्टी फोर्थ सम्मेलन है और पूरे हिंदुस्तान से लोग आए थे और उस पर ये बात हो गई कि किस तरीके से लोगों को इंसाफ देने के लिए काम होना चाहिए और पार्लियामेंट जो है वो तो कहते हैं ना दिल्ली बहुत दूर है लेकिन दिल्ली और मुंबई साथ में आकर काम जो हो रहा है वो बहुत महत्वपूर्ण है और ओम प्रकाश जी बिड़ला उपराष्ट्रपति जी जगदीश धनखड़ फिर राज्यसभा के उपसभापति हरिवंश जी हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हम सभी लोगों ने मिलकर ये जो बात हुई तो इसका परिणाम हर विधानसभा में दिखाई देगा और पीठासीन अधिकारियों का काम अच्छा होने के लिए इसका बहुत उपयोग होता है ऐसा मेरा मत है कौन कौन से गहन मुद्दे के ऊपर चर्चा की गई मुद्दे एक तो जो सभागृह में गतिरोध होता है उसको रोक उसमें बदलाव लाने के लिए क्या काम हो सकता है और कमेटी की जो सिस्टम है वो प्रभावशाली बनाने के लिए क्या काम होगा इस दोनों बातों पर अलग अलग सभापतीवर विधानसभाने नेमकी आपली राय रखेल mm. सर कॉन्फरन्समधले हे मुद्दे सर्व विधानसभा आणि लोकसभेमध्ये त्याच्यावर चर्चा होऊन ते कशी अंमलबजावणी केली जातील याच्याबद्दलचा निर्णय होतोय दुसरं महत्त्वाचं लवकरच लोकसभेची निवडणूक होणार आहे आणि त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर हे जे आपण शिक्कामोर्तब करतो आहे ते गेल्या mm. पाच वर्षातल्या विधानसभा लोकसभेच्या निर्णयांचं आहे आणि विधान परिषदा या सातत्याने चालू असतात त्याच्या काही पाच वर्षांनी मुदत संपत नाही त्यामुळे विधान परिषदेवर त्याची फार मोठी जबाबदारी आहे आणि त्यामुळे सभापतींचं पद जरी रिक्त असलं तरी उपसभापती या नात्याने मी या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी झाले यावर्षी चौऱ्यांशी वे अखिल भारतीय पीठासीन अधिकाऱ्यांचे यजमानपद महाराष्ट्राकडे आलेलं आहे काय ते चांगली गोष्ट आहे अशा पद्धतीने कार्यक्रम झाले पाहिजेत आणि त्या कार्यक्रमांच्यामध्ये विविध राज्यांचे आमदार आणखीन अध्यक्ष सभापती आले तर त्यांचं विनिमय मुंबई ते येतच असतात पण त्यांना विधानभवनात कोणी बोलावलंच नसतं तर त्या दृष्टिकोनातून एक विधानभवन आणि इतर राज्यांचं नातं दृढ होण्यासाठी चांगली गोष्ट आहे विधानभवनातली गरिमा जी असते कार्यपद्धतीमध्ये ती काही अंशी चेंज होताना दिसते तर त्याबद्दल काय सांगाल मुळामध्ये आपले मतभेद असले तरीसुद्धा केवळ मीडियापुरतं या बाजूला समोर न ठेवता आपण सगळे मिळून समाजाचीच काय जबाबदारी पूर्ण करू पुरु शकू आणि कुठले प्रश्न सोडवण्याचं श्रेय आपण घेऊ शकू माझं काय म्हणणं स स्पर्धा श्रेय घेण्यात असली पाहिजे सरकार आणि विरोधी पक्षात आम्ही प्रश्न सोडवण्यासाठी सगळ्यांनी काम करावं केवळ एका दिवसाचा प्रश्न कसा सुटला नाही याच्या प्रसिद्धीपेक्षा छोट्या प्रश्नसुद्धा मोठ्या प्रमाणात सुटू शकतो आणि त्याचा फायदा हजारो लोकांना होऊ शकतो आणि या दृष्टीने आपण विरोधी पक्षात असा सत्ताधारी पक्षात असो जनतेला न्याय देण्यासाठी आलो आहे याची आपण हेतू ठेवला तर नक्कीच चांगला परिणाम होईल मीडियाचा सुद्धा कसं प्रकारे यामध्ये भर राहील की जास्तीत जास्त जे आम आमदार आहेत गहन विषयांना हात घालतात त्यांनासुद्धा उजाळे मिळायला पाहिजे मीडियाच्या मधल्या सगळ्यांनी मला तर असं वाटतं तुम्ही चांगलंच काम करत आहात पण मीडिया जेव्हा एखाद्या गोष्टीवरती आवाज उठवतो तर त्यावेळेला त्याचा इफेक्ट काय झाला मी साधं उदाहरण देईन आणि तुम्हाला विनंती करीन की जेव्हा कोर्टाचे निकाल लागतात त्याच्यावर आपण सभागृहात आवाज उठवलेला असतो एफ आय आर का होत नाही बोललेलो असतो पण तो एफ आय आर झाल्यावर जेव्हा कोर्टात केस उभी राहते त्यावेळेला न्याय प्रक्रियेतून कसा न्याय मिळाला हे सुद्धा लोकांना कळलं तर लोकांचा याच्यावर विश्वास बसेल की आपण जो आवाज उठवतो त्याच्यामधून लोकांचं जीवन अधिक सुरक्षित होतं हे सुद्धा पावलं उचललं पाहिजे